वाशिममधील बोराळा येथील बौद्ध बांधवांना मिळाला न्याय. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग सदस्य रामनाथ पारधी घटनास्थळी दाखल. काल एकोणीस डिसेंबर रोजी वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील मौजे बोराळा येथील जुन्या वादातून सवर्णाच्या त्रासापायी महिला व पुरुष बाळासह गाव सोडून गावच्या बाहेर दोन किलोमीटर अंतरावर एक लाख जमिनीवर अंदाजे पाच दिवसापासून थंडीच्या कडाक्यात ठिय्या मारून राहत असून लहान मुलांचे शिक्षण भीतीप भीतीपोटी थांबू लागली. परंतु आज सुभाष रामनाथ पारधी, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग सदस्य, नई दिल्ली, तसेच वाशिम जिल्ह्यातील जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद वाशिम व Sumana Pant S D P O Mangrul Pir Neelam Araj police निरीक्षक पितांबर जाधव, समाज कल्याण अधिकारी वाटसाहेब, जळुका पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रदीप राठोड इत्यादी अधिकाऱ्यांनी मौजे बोराळा गावातील पाच दिवसापासून सुरू असलेल्या ठिय्या आंदोलनाला भेट देऊन त्यांच्या मागण्या मान्य करून त्यांचे ठिय्या आंदोलन एकोणीस फेब्रुवारीला मागे घेतले. महादेव दवसे, जिल्हा प्रतिनिधी, I B seven news, Washim.